फलटणमध्ये ज्या डॉक्टर संपदा मुंडे एखादा पेशंट मृत्युमुखी पडला किंवा एखादा आरोपी आला, त्याचं मेडिकल सर्टिफिकेट किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट ज्या डॉक्टर द्यायच्या, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, प्रशासनाच्या निर्लज्ज आणि निगरगट्ट स्वभावामुळे आणि सिस्टीममुळे आज त्याच दवाखान्यामध्ये ज्या डॉक्टर मुंडे मॅडम दुसऱ्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट किंवा वैद्यकीय अहवाल द्यायच्या, त्याच दवाखान्यात त्यांच्या स्वतःचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार झाला आणि त्यांचा अहवाल दुसऱ्यांना द्यावा लागला. किती दुर्दैवी गोष्ट आहे. नालायकानो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पदावर असाल, तुम्ही खुर्चीवर असाल किंवा वर्दीमध्ये असाल, तुम्ही त्याचे मालक नाही. तुम्ही कुठल्याही डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी असाल, तुम्ही जनतेचे नोकर आहात, फक्त एवढं लक्षात ठेवा. गोरगरिबाच्या मुलीचा जीव घेतलाय तुमच्या हलकट सिस्टीममुळे, तिला बदनाम करू नका. अगोदर तुम्ही तुमची लायकी तपासा. पाच वर्षाची मुलगी असताना सुद्धा जर पी एस आय बाहेर तोंड मारत असेल, ब्लॅकमेल करत असेल, तर याला काय म्हणायचं? फक्त तुमचं तुम्ही विचार करा आणि नंतर मला सांगा. जय शिवराय.